lok shahir annabhau Sathe सुंदर भाषण. समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, लोककलेतून केले त्यांनी जनमनाचे पुनर्निर्माण. अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन. प्रभावी लेखणीतून व अनमोल वाणीतून वंचितांच्या व्यथा मांडणारे लोकशाहीर, लेखक, समाजसुधारक अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे यांनी कादंबरी, कथा व्यतिरिक्त पोवाडे, लावण्या अशा विविध साहित्य प्रकारात विपुल लेखन केले. अण्णाभाऊंचे पूर्ण नाव हे तुकाराम भाऊराव साठे असे आहे. त्यांनी शिवाजी महाराज यांच्यावर अनेक पोवाडे रचले, म्हणून त्यांना शिवशाहीर असे देखील म्हटले जाते. याचसोबत त्यांनी शिवाजी महाराज यांच्या जीवनावर चरित्र लेखन केले, ज्याचे पुढे जाऊन त्यांनी रशियन भाषेमध्ये देखील रूपांतर केले. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट रोजी सांगली जिल्ह्यामधील वाळवा नावच्या तालुक्यात असलेल्या वाटेगाव या छोट्याशा गावी एका सामान्य कुटुंबात झाला. अण्णाभाऊ साठे यांना आर्थिक परिस्थितीमुळे त्यांचे शालेय शिक्षण पूर्ण करता आले नव्हते. तरी देखील त्यांना अक्षराची ओळख होती, म्हणजे वाचता यायचे. अण्णाभाऊ साठे यांना आपण पोवाडे, लावणी रचणारा शाहीर म्हणून ओळखतो, पण पोवाड्या व्यतिरिक्त अण्णाभाऊंनी अनेक उत्कृष्ट कादंबरी कथांचे लेखन देखील केले आहे. अण्णाभाऊ यांनी त्यांच्या साहित्यिक जीवनात आतापर्यंत 20पेक्षा अधिक ग्रंथ आणि 25पेक्षा अधिक कादंबऱ्या लिहिल्या. अण्णाभाऊंनी लिहिलेल्या काही कादंबरीवर चित्रपट देखील तयार करण्यात आले आहेत. फकीरा ही त्यांची विशेष गाजलेली कादंबरी, ज्यात त्यांनी मांग समाजाचे जीवन चित्रित करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या ह्या कादंबरीस राज्य शासनाकडून सर्वोत्कृष्ट मराठी कादंबरी म्हणून गौरवण्यात तसेच सन्मानित करण्यात आले होते. माझा रशियाचा प्रवास हे प्रवास वर्णन देखील अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेले आहे. अण्णाभाऊंनी त्यांनी निर्माण केलेल्या प्रत्येक साहित्य प्रकारातून सामाजिक जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांच्या रचलेल्या सर्व लावणी, पोवाड्यामार्फत कष्टकरी जनतेच्या जीवनात सुधारणा घडवून त्यांना प्रेरित करण्याचा प्रयत्न केला. म्हणून जगाने त्यांना लोकशाहीर ही पदवी बहाल केली. अण्णाभाऊ साठे यांनी तमाशा ह्या लोककलेस लोकनाट्य असा दर्जा प्राप्त करून दिला. भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या कार्यात अण्णाभाऊ साठे यांचे देखील विशेष योगदान होते. त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीतून तसेच गोवा मुक्ती संग्रामामध्ये त्यांचा विशेष सहभाग होता. अण्णाभाऊ साठे यांची वैजयंती ही कादंबरी, ज्या स्त्रिया तमाशामध्ये पहिल्यांदा काम करत आहेत त्यांचे शोषण समाजाकडून कसे होते हे चित्रित केले आहे. अण्णाभाऊ साठे यांनी माकडाची माळ या कादंबरीतून भटक्या विमुक्त जातीचे जीवन चरित्र चित्रण केले आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या आईचे नाव वालुबाई आणि वडिलांचे नाव भाऊराव असे होते. अण्णाभाऊ साठे यांच्या पहिल्या पत्नीचे नाव कोंडाबाई आणि तिच्या निधनानंतर त्यांनी जयवंता हिच्याशी विवाह केला. अण्णाभाऊ साठे यांच्या मुलाचे मधुकर असे नाव होते आणि मुलीचे नाव शांता तसेच शकुंतला असे होते.
अण्णाभाऊ साठे जेव्हा त्यांच्या वडिलांसमवेत लहान असताना मुंबईमध्ये गेले, तेव्हा तिथे त्यांनी गिरणीत झाडू मारणे, कोळसे वेचणे असे मिळेल ते काम केले. शेवटी अण्णाभाऊ ह्या थोर समाजसुधारकाचा, लोकशाहीर तसेच साहित्यिकाचा अखेरीस 1961मध्ये 18 जुलै रोजी त्यांचे निधन झाले.